Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्याच्या विकासाला गती देण्यासाठी पायाभूत सुविधांवर विशेष भर देण्यात आलाय. रस्ते, मेट्रो, मार्गिका आदी माध्यमातून पुणेकरांसाठी अद्ययावत सुविधा निर्माण केल्या जात आहेत. मेट्रोला पुणेकरांची उत्तम पसंती मिळते. पुणे मेट्रो मार्गिका पुणे विमानतळापर्यंत नेण्यासाठी काही उपाययोजना करता येईल का, याबाबत आज पुणे मेट्रोचे सीईओ श्री श्रावण हर्डीकर यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी भाजपा कोथरूड दक्षिण मंडळ अध्यक्ष संदीप बुटाला, नवनाथ जाधव, दीपक पवार यांच्यासह मेट्रोचे संबंधित अधिकारी उपस्थित होते.
सुरुवात झाली, मोदी साहेब स्वतः आले होते. मेट्रोचं जाळं निश्चितपणे एक मोठं विणल्या गेल्यावर पुण्यातल्या वाहतूक कोंडीवर हे एक उत्तर असेल, सोल्युशन.
हो, प्रश्नच नाही. फक्त हे सर्व हे बघा, प्रामुख्याने एखादं निर्माण करण्याचं काम उभं राहण्याच्या त्याच्या त्याच्या वेळापत्रकाच्या काही ठरलेल्या गोष्टी आहेत. तसं हिंजवडीमध्ये जी मेट्रो सुरू व्हायची, जी टाटाकडे आहे, ती बहुधा मार्च पंचवीसला सुरू होईल. पण ज्याच्यासाठी एकोणतीसशे कोटी रुपये नव्याने मोदीजींनी दिले आणि त्याचं पायाभरणी करायला ते येणार होते, प्रचंड पावसामुळे आले नाहीत, ऑनलाईन गेलं, त्याची सुरुवात झाली, पण ते पूर्ण व्हायला तीन वर्ष लागतील. तो टप्पा पूर्ण झाल्यानंतरही आपण मेट्रोने प्रवास करणारी प्रवासी संख्या आठ लाखापर्यंत नेऊ शकू असं मेट्रोचंही म्हणणं आहे, माझंही म्हणणं आहे. पण त्यांनी जे एक्सपेक्ट केलेलं आहे पूर्ण पुणे शहरामध्ये कुठेही जा मेट्रो अवेलेबल आहे, हे व्हायला त्यांचं प्रपोजल तयार होणं, मग ते पुणे महानगरपालिका सँक्शन, मग राज्य शासन सँक्शन, केंद्र शासन सँक्शन, कामाची सुरुवात पूर्ण होणं, असं व्हायला सगळे मिळून तीस दोन हजार तीस उजाडेल असं त्यांचंही मत आहे, माझं मत आहे की ज्यात मग पुण्यातला एकण एक माणूस त्याला मेट्रो हा ऑप्शन असेल. आज काही ठिकाणी त्याला ऑप्शन आहे, काही ठिकाणी नाही. एका मेजर विषयावर आज आमची चर्चा झाली की प्रामुख्याने airport ला जायला ही डायरेक्ट कनेक्टिव्हिटी नाही, तर जिथे उतरतो तिथून बसेसची व्यवस्था करणं या विषयावर युद्ध पातळीवर मेट्रो काम करत आहे. मी पण माझी काही तयारी त्यात दर्शवली, ती आत्ता मी तुम्हाला सांगण्याचं कारण नाही किंवा मी यात मदत करतो. पण मेट्रो ही जर airport पर्यंत जाऊ शकणार नसेल, कारण ती मूळ प्लॅनमध्येच नव्हती. अनेकांचं म्हणणं आहे की ती मूळ प्लॅनमध्ये नव्हती, कारण आपलं airport च शिफ्ट करण्याचा विषय चालला होता, मग कधी चाकण कधी पुरंदर, त्यामुळे मूळ प्लॅनमध्ये नव्हती. मग मूळ प्लॅनप्रमाणे उतरल्यानंतर airport पर्यंत जाण्यासाठी एक बस सर्व्हिस असावी, पी एम पी एलची असेल का मेट्रोची असेल, यावर युद्धपातळीवर काम सुरू आहे.
मेट्रोला बाकीच्या मेट्रो स्टेशनसाठी सुद्धा ही सुविधा करावी लागेल की घर ते स्टेशन ही कमी तिकीट असणारी, कमी दर असणारी बस सर्व्हिस उपलब्ध करून देणं. त्यावर मेट्रो खूप काम करत आहे. त्याला मात्र संपूर्ण शहराच्या नेटवर्कला मेट्रोला एक हजार बसेस हव्या आहेत आणि पी एम पी एलशी त्यांचं बोलणं सुरू आहे की नवीन येणाऱ्या बसेसमध्ये सुरुवातीला तीनशे आल्या, पन्नास आम्हाला दिल्या, असं करत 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 ही हजारची रिक्वायरमेंट पूर्ण करता येईल का?
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.